सातारच्या पेढेवाल्या मोदींनी केली स्वतःच्या बहिणीची फसवणूक. राजवाडा चौपाटीवरील अनोख्या आंदोलनाची संपूर्ण साताऱ्यात जोरदार चर्चा. साताऱ्यातून एक मोठी बातमी समोर येत असून सातारचे प्रसिद्ध अशोक मोदी पेढेवाले यांची मुलगी दीपा मोदी यांची त्यांचे बंधू उदय मोदी यांनी आर्थिक फसवणूक केल्याचा आरोप करत दीपा मोदी या राजवाडा चौपाटी लगत असलेल्या रस्त्यावर फुटपाथवर आपल्या पतीसमवेत एक लक्षवेधी आशयाचा फलक घेऊन आंदोलनाला बसले आहेत. रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्या सातारकरांचं त्या चांगलंच लक्ष वेधून घेत आहेत. आंदोलनस्थळी त्यांनी मी अशोक मोदी पेढेवाले यांची मुलगी दीपा मोदी, माझी आर्थिक फसवणूक झाली आहे. साताऱ्यात कोणी भाऊ आहे का जो मला न्याय मिळवून देईल, अशा आशयाचा फलक घेऊन त्या राजवाडा चौपाटीलगत फुटपाथवर उभ्या आहेत. त्यांच्या या अनोख्या आंदोलनाची संपूर्ण साताऱ्यात जोरदार चर्चा आहे. सातारच्या मोदी पेढेवाल्यांचं नाव संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. मात्र त्यांची स्वतःची मुलगीच त्यांच्या स्वतःच्या मुलाविरोधात रस्त्यावर उतरलेली पाहून तमाम सातारकरांच्या चांगल्याच भुवया उंचावल्या आहेत. दोन बहीण भावांमधला कौटुंबिक वाद आता रस्त्यावर आलाय. तर दुसऱ्या बाजूला ज्या बहिणीनं ज्या भावावर आरोप केले ते उदय मोदी यांच्याशी आमच्या प्रतिनिधीने दूरध्वनीद्वारे बातचीत केली असता दीपा मोदी ही माझी बहीण आहे, मात्र मी तिची कोणत्याही प्रकारची आर्थिक फसवणूक केली नसून मला तिचे कोणतेही आर्थिक देणे नाही, मात्र ती मला इमोशनल ब्लॅकमेल करून पैसे काढण्याचा प्रयत्न करत असल्याचं मोदी यांनी सांगितलं. मी दोन हजार बारापासून वारंवार आजपर्यंत साधारणतः अडतीस ते एकोणचाळीस लाख रुपये तिला बहीण असल्याकारणे मदत म्हणून दिले आहेत. मात्र सध्या मला तिचे कोणत्याही प्रकारचे आर्थिक देणे नाही. ती आम्हाला इमोशनल ब्लॅकमेल करत असून आम्ही तिच्या विरोधात स्थानिक पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करत आहोत, असंही उदय मोदी यांनी सांगितलं.
काय पैसे पाहिजेत त्यांना? नाही ऐका की वे- वेळोवेळी पैसे मी त्यांना देत आलोय. अगदी परवा दिवशी चार पाच दिवशी चार पाच दिवसापूर्वी सुद्धा पैसे मी दिलेले. हा, पण ते काय सारखं चालूच आहे तगादा, उद्योगधंदा काय करायचा नाही काय नाही. आणि आता हे फुकट असं काढत बसायचं.
अच्छा.
आता काय झालंय, माझी पण लिमिट संपली हो सर. आता तेवढं मी बी उद्योगधंद्या कर कर्ज काढून करतोय.
बरं काय?
आता माझी मानसिक तयारी अशी की आता काय होईल त्याला सामोरं जायचं, काहीच नाही देणार.
बरोबर.
आता कसं आहे, बहीण आहे, बहीण आहे, सख्खी बहीण आहे माझी सर.
बहीण आहे म्हणून.
ती मनात थोडी माझ्या मनात भीती तुम्हाला सांगू काय, नवरा उगाच तिला काहीतरी त्रास बी देईल म्हणून मी थोडं इमोशनल अटॅच असल्यामुळे मला ते थोडंसं अवघड पडतंय.
मग ती
असा विषय. तिला वि- तिला विचारा की तू म्हणायचं क- क- किती पैसे दिलेत, कधी दिले, तुझ्याकडे आहे का काय त्याच्यातलं? हा, पाहिजे ना काहीतरी पुरावा.
ब-
काय तिला काय करायचं गोंधळ झाले. आता माझी पण मानसिक तयारी झाली. आता आता संपला विषय, म्हटलं काय गोंधळ घालायचं घालू द्या.
अच्छा.
मी दोन हजार बाराच्या आधीपासून देत आलोय. लेख लेखी पुरावे आहेत ना, दोन हजार बारा पासूनचे मी तिला आतापर्यंत अडतीस एकोणचाळीस लाख रुपये दिले. नाही असू दे सर, करू दे. काय आता तुम्हाला सांगू का, व्हायची ते व्हायची, ज्याला कर नाही त्याला डर कशाला.
नाही.